बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता शॉप नंबर सव्वीस, मेट्रो कॉम्प्लेक्स, गोल्डन रोड, कर्जत. संपर्क क्रमांक नव्वद अकरा चाळीस शून्य नऊ शून्य तीन. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षितेचा विश्वासू साथीदार.
नमस्कार, आज आपण कर्जत तालुक्यातील जमदारवाडा या गावामध्ये आलेलो आहोत, जिल्हा अहिल्यानगर. बघू शकतात आज आपण ह्या शेतकऱ्यांना ॲव्हेंटिज प्लांट सायन्सचं BioShaktiGold दिलेलं आहे. तुमचं नाव काय सर?
मा- माझं नाव संदीप दादा सूळ.
चालतं चालतं. हे तुम्हाला एकरी किती बॅग दिलेलं आहेत?
एकरी दोन बॅग दिलेले आहेत.
मग ह्याचा काय सांगू शकतात का तुम्ही, म्हणजे कसं काय केलं तुम्ही?
हे खत टाकायच्या आधी कांदा अख्खा पिवळसर होता. खत टाकल्यानंतर एकदम चांगला भरपूर काळोखी आली त्याला, बुडका बीट जाड झाला. ह्यो कांदा मी मोडायच्या तयारीत होतो. मी भोसले साहेबांकडे गेलो, ते मला म्हणले, ते इथं आल्यावर त्यांनी कांदा बघितला, ते पुन्हा म- त्यांनी BioShaktiGold हे खत दिलं. खत दिल्यानंतर खत घातलं, घातल्यावर ते म्हणले पुन्हा एक चक्कर आले, कांदा बघितला त्यांनी, कांदा इतका भारी झाला, रिझल्ट खूप सुंदर आले.
विषय असा आहे, हे जो कांदा आहे का, फर्स्ट टाइम आम्हाला असं वाटलं की हो काय कांदा आता सक्सेस होऊ शकत नाही. पण असा विचार केला एकदा व्हिजिट घ्यावा म्हणलं सरांची. दुकानी गेलो भोसले साहेबांच्या, कर्जत तालुक्यात भोसले साहेबांचं दुकान आहे, तिथं गेलो, त्यांना बोलवलं, ही अशी अशी परिस्थिती आहे बाबा, तुमचं ह्या काय करावं लागेल का मोडून टाकू, एक तर खर्च भरपूर झालेला असतो. त्यामुळे म्हणलं आता काय शेवटचा पर्याय म्हणून त्यांच्याकडे गेलो. पण मी त्यांच्या विश्वासावर आम्हाला असं सांगितलं की तुम्ही फक्त ही खत एकदाच टाकून बघा, काय होतंय बघा. आम्ही म्हणलं तुमच्या बरोबर आता खत टाकून बघतो बुवा, जर क्लिअर चांगलं झालं तर ठीक. पण आम्ही खत एकरी दोन बॅगा टाकल्या. दोन बॅगा बॅगा टाकल्यानंतर रिझल्ट असा आला, तुम्हाला सांगतो, बुंदा असा असा जाड व्हायला लागला आणि काळसरपणा असा आला की मातच नाही. असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याने काय ही ख ही खत आवर्जून घेतलं पाहिजे, म्हणजे घेतलंच पाहिजे, त्याशिवाय रिझल्टच नाही. म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच खत या, ही प्रत्येक शेतकऱ्याने वापरलंच पाहिजे, माझं असं म्हणणं आहे.
त्याच्यानंतर आबाळ आबाळ येऊन पण कांद्यावरती थ्रिप्सा वगैरे पण प्रादुर्भाव होता. पण त्यांना कांद्याचा डोस दिला, त्या डोसमध्ये BioShaktiGold ॲव्हेंटिस कंपनीचं मी आवर्जून दिलं आणि थोड्याशा प्लॉटला दिलं नव्हतं, तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये बरीचशी तफावत जाणवली. हा प्लॉट पूर्णपणे आत्ता हिरवागार झालेला आहे, पण हे देण्याच्या पूर्वी हा पूर्णपणे पिवळसर होता. शेतकऱ्याचं मत होतं की साहेब मी हा कांदा मोडू का? ऑलरेडी हा थोडासा कांदा पातळ झालेला होता. जर हा आता पिवळा पडलेला आहे, आणखीन यातून थोडी जर मर झाली तर हा माझा पूर्ण कांदा गळून जाईल, म्हणजे मला काय पाहिजे असं उत्पादन भेटणार नाही. पण मी त्यांना सांगितलं ॲव्हेंटिस कंपनीचं BioShaktiGold हे प्रोडक्ट वापरा, तुमचा याच्यातील मर बी काही होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, हा जो पिवळा पडलेला कांदा आहे तो पण पूर्णपणे क्लिअर होईल. एक महिन्याच्या नंतरनं आज आम्ही इथं आल्याच्या नंतरनं आता हा प्लॉट आहे तर हा पूर्णपणे हिरवागार झालेला प्लॉट आहे. आणि विशेष म्हणजे या BioShaktiGold वापरल्याच्या नंतरनं त्यांची एक फवारणी पण कमी झालेली आहे. का तर कांद्यामध्ये जी ताकद तयार झाली त्या ताकदीच्या जीवावरती कांद्यावरती रोग सुद्धा कमी पडलेला आहे. ॲव्हेंटिस गोल्डमुळे त्यांच्या सांगण्यातून साहेबांच्या मला आलं होतं, याच्यावरती एक लेअर तयार होतो आणि याच्यामुळे बऱ्यापैकी थ्रिप्सला पण प्रादुर्भाव कमी राहतो. आणि तसं या प्लॉटमध्ये जाणून आलं, ज्या प्लॉटला दिलेलं नव्हतं ते पण प्लॉट आम्ही पाहिलेले आहेत, तर त्याच्यात आणि याच्यामध्ये खूप तफावत जाणवलेली आहे. त्या पद्धतीनं BioShaktiGold हे शेतकऱ्यानं एकरी दोन बॅग हे आवर्जून वापरलं पाहिजे. त्याचे रिझल्ट पण खूप अफलातून आहेत. तसंच नुसते कांद्याची काळोखी नाही तर कांद्याचा हा जो बुंदा आहे हा पण पूर्णपणे जाड झालेला आहे, जेणेकरून एक साधारणतः महिना दीड महिन्याच्या अंतरात हा कांदा आता निघल. आणि ह्या कांद्याला आता साधारणतः अडीच महिन्याचा हा प्लॉट जवळपास होत आलेला आहे. आणि एक महिना ते सव्वा महिन्यामध्ये हा कांदा काढणीच्या मापात येईल, इतकी त्याची ग्रोथ फास्ट झालेली आहे. असे ॲव्हेंटिस या कंपनीचं BioShaktiGold या प्रोडक्टचे रिझल्ट पाहायला मिळाले आहेत.